आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण वारसा आणि विकास या दोन्ही गोष्टींचा संगम करणारा आजचा हा आपला कार्यक्रम आहे. जेव्हा मी वारसा म्हणतो त्यावेळेस या महाराष्ट्राला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो वारसा दिला तो वारसा पुढे नेणारा हा कार्यक्रम आहे. कारण ज्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा त्या ठिकाणी सुरू झाली आणि आपल्याला माहिती आहे अनेक लोक त्या काळामध्ये दुस्वास करत होते, विरोध करत होते, शेणाचे गोळे विष्ठा फेकत होते, दगडधोंडे फेकत होते, पण सावित्रीबाई मागे हटल्या नाही आणि भक्कमपणे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले त्यांच्या पाठीशी उभे होते आणि ती शाळा सुरू झाली. आणि त्या एका शाळेनं आमच्या महिलांकरता, मुलींकरता शिक्षणाची दारं उघडी केली. आणि म्हणून हा जो शिक्षणाचा वारसा, हा जो एक समाज सुधारणेचा वारसा आपल्याला मिळाला, त्या वारसाची आठवण करून देणारं स्मारक हे भिडेवाड्यामध्ये करण्याकरता आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे.